भरग्यांच्या मुख्य असा सर चंद्रकांत शहाने सगळ्यांचे लक्ष थं असा दिवलीचे ऐकून घ्या आमच्या मुख्य स चंद्रकांत शहासाने उच्च शिक्षित जातात भरपूर शिकला खूप शिकला आणि शिकल्यामुळे तर सगळ्यात जगा आणि शिकवला तिच्या जाऊन नाही तर तुम्हाला पालांनी जे प्रदर्शन दिसते पडता सगळे फोटो दिसते पडता त्याचे पडले काम असाने पडालोय फोटो लावपा काय नाही त्या त्या मनचा कितेतरी समाजा खातिर काम केले असा शिक्षणिक काम केले असा म्हणून मागे पोया काय काय करो

ओके okay? सराचे पूर्ण नाव असा चंद्रकांत शांताराम शहासने सर पुण्यात राहते खे राहतात सर पुण्यात राहतात ओके okay? ते ऍक्च्युली महाकवी जाऊन असत कवी म्हणजे कोण कवी म्हणजे कोण पोयट नी जो कविता बरयता महाकवी खूप बरयला व्हडले व्हडले कविता बरयला प्रदर्शन केला आणि भरग्यात मार्गदर्शन केला देश देश भक्त पोषकर ओके तसे शाळा तिथे क्रांती मंदिर व त्यांचं भेट वाक्यान पयात होय ओळख देश भक्तांची शाळा तिथे क्रांती मंदिर नावाने आहे बरेला गाना सो त्यांचे काम एक्चुअली ते किती करता जी जी शाळा असा पय त्या शाळेत जातात आणि भरग्यात क्रांती मध्ये मग शाळेचे कायापालट करपा खातीर शाळेची उतरां म्हळ्यार भरभराट जावपा खातीर शाळेच्या भुरग्यांच्या ज्ञानान भितर भर पडपा खातीर तुमकां जें ज्ञान आसा तुमची जी नॉलेज आसा ती वाडोवंक जाय आनी तेतूंत भर घालपा खातीर सराचो एक उपक्रम आसा हो बरें दिसता काय ना दिसता मरे सगळ्यांक पळोवपाक चल माइटे जर मेटा okay. so, तो अपना अधिक माइटे मेटा तो ना सरकार का ओके सो सांसा एक उत्तर मसा समन्वय अपना सत्य राष्ट्रपति साइट सम्मेलन आजे संयोजन स्वतंत्र गणनाचे अभ्यास संत साहित्याचे अभ्यास प्रवचनकार लेखक व्यसन मुक्ती समुपदेशन ते एक स्वतः निवृत्त दोन शासकीय अधिकारी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पदावर त्यांनी बत्तीस वर्षे अनुभव बत्तीस वर्षा सरा अनुभव असा काम केले कडे असा आणि निसर्ग उपचार निसर्गातल्या ज्या मी उपचार करतात आयुर्वेदिक म्हणा तुम्ही ते सगळे सरांना डिटेल माहिती असा आणि सरांनी ते भरून काढले कडे असा त्याचे लेखन केले कडे असा आणि तुमच्या सारख्या लहान भुरग्यांना कळपा जाय म्हणून सर ते, ते तुमची मेरी वेगवेगळे शाळेत असून भुरग्यांपर्यंत ते, ते पावयता ओके हे काम साधे नाही मोठे काम जाऊन असा सरान कितलेसे ग्रंथ दैदी कडे नसा पुस्तका दैदी कडे नसा एक दोन नाव सांगता स्वावलंबी भारतासाठी बहुवंश केंद्रित अर्थव्यवस्था हे प्रकाशन दिला सरता चालू असा पण हे मोठे पुस्तक जावन असा आणि खूप खूप उपयोगाचे जावन असा तसे मोठे जे ते मुनी साम केला मा मनाव म्हणू शकता तुम्ही राईट दादा भीमरावांची एक बऱ्याचला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचे खूप असा त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव याला असा तो का त्यांनी काम खूप काम खूप मान असा सो सलाम त्या

वोयल गंगा गुरुवारी सन्मान 2024 2024 गेले वर्षा 2024 सालान सालान वही सन्मान मेळले कडे असा वोयल गंगा गुरुवारी सन्मान तसेच पुणे महानगरपालिके तंत्र सामाजिक कार्य खातिर पुरस्कार भेटले असा 2019 सालान महानगरपालिकाचे असा तीन जे जे मोदी समाज सेवा करतात सामाजिक कार्य करतात त्यांच्या का खातिर एक अवॉर्ड जाऊन असा

पत्रकार संघाचं जे वेगवेगळे हे असतात एडिटर्स असतात रिपोर्टर्स असतात ते पोहोचतात जे कोण बरे काम करतात त्यांच्या खातीर हो अवॉर्ड जाऊन असता सो तो असा पाऊल जाले कडेन असा तसेच संत साहित्याचा अभ्यास व संशोधन फक्त अभ्यास नाही ते तो संशोधन केले केले असा रिसर्च केले कडेन असा सारा संत साहित्य पहिले वाचपाक जाय ते कठीण असता ते वाचल्यानंतर ते तुमने जे डिटेल्स कळतात त्याचे संशोधन करून चालत ते मुखार आलेले पडेल असा सगळे जे आमचे सारख्या लेव्हलचे जे भरगे पाच पा करतात आपण सर्व साधारण सा लोक पाच पा करतात जाय म्हणून त्यांचे शिक्षण खूप पहिले सा, सांगलाय उच्च शिक्षित असा उच्च शिक्षित असता शिवाय हे इतने करपाक जायना सो सरांचे काम खूपच मोठे असा सो चढ डिटेल्स सांगणार सर सर आता एक 15 मिनिटा

फक्त बाय भक्तीकडे पोलचे आहे आपलं स्वागत करीत आलो धन्यवाद धन्यवाद तसच अमर सराना। दर्या, दर्या, दर्या। आमच्या माचेर आसा संगीता बोळकर जे आमची ट्रेजर जावन आसा पालक शिक्षक संघाची मागता बाय शुभ्रा कडे तांकां कुल दिवन येवकारचे तशेंच मागता बाय चैतन्या कडेन तांणी देवदास सरा कुल दिवन येवकारचे आमचे पालक शिक्षक संघाचे पदाधिकारी जावन आसा दोगांनी भुरग्यांक फूल फूल दिवची आनी

पालक शिक्षक संघाच्या वतीनं आज शिक्षकांचा बहुमान झाला सरांनी मुद्दाम काय काढून मॅडम सगिता बोरकर आणि सर तळ्या आणि कार्यावतात